नमस्कार मैत्रिणींनो, मी मोनिका आणि Monika blouse cutting and stitching या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप धन्यवाद. तर पाहू शकता मैत्रिणींनो, ही नेटची साडी आहे आणि सिल्वर कलरची सुद्धा आहे आणि खूप छान असा हा ब्लाऊज आपल्याला रेडी करायचा आहे. आता आपण बत्तीस छातीच्या मापाचा ब्लाऊजची कटिंग करायची आहे. आता ही साडी पण पाहू शकता, त्याच्यावर अस्तर घेतलेला आहे आणि साडीतला ब्लाऊज पीस पण. त्यानंतर आता आपल्याला ही ज्याची स्लीव्ज आहे ती खूप छान अशी डिझायनर स्लीव्ज बनवायची आहे. त्यामुळे आपण स्लीव्हची उंचीसुद्धा एकदम छोटी घेणार आहे. त्या अगोदर आपण बाकीची मापे पाहूयात कशा पद्धतीने आहे. आता हा जो बत्तीस छातीच्या मापाचा ब्लाऊज आहे त्याच्यामुळे मी आठ चौक बत्तीस म्हणजे आठची घडी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये दीड इंच शिलाई मार्जिन अशी मी साडेनऊची पूर्ण घडी. त्या अगोदर आपण ब्लाऊजची उंची पाहूयात. आता ह्या ब्लाऊजची उंची किती आहे, तुमच्या तुमच्या ब्लाऊजची जेवढी उंची असते त्या पद्धतीने तुम्ही तुमच्या ब्लाऊजची उंची घ्यायची आहे. आता हे जे ब्लाऊज आहे त्याची उंची तयार बारा इंच आहे, त्याच्यामुळे मी एक इंच ॲड केला आणि तेरा इंच ब्लाऊजची उंची घेतलेली आहे. आणि अशा पद्धतीने एक शोल्डर टिप मा म्हणजे रेष मारून घ्यायची पट्टीच्या सहाय्याने, दोन्ही पॉईंट काढून घ्यायचे. आता हे पॉईंट काढले ते साडेपाच इंचाचं आहे, म्हणजे आपलं शोल्डर साडेपाच इंचाचा आहे आणि आपला मोंडासुद्धा साडेपाच इंचाचा आहे बत्तीस छातीच्या मापासाठी. जर तुम्हाला चौतीस छातीच्या मापासाठी काढायचा असेल तर शोल्डर साडेपाचच घ्यायचं, पण जो मोंडा आहे तो पावणे सहाचा पाव इंचाने खाली घ्यायचा. त्यानंतर आता जे आपली फिटिंगचं माप आहे म्हणजेच आपलं जे आठ इंच फिटिंगचं माप आहे त्याच्या इंच दीड इंच शिलाई मार्जिन असं पूर्ण घडी आपण साडेनऊची घेऊयात. हे पाहू शकता या पद्धतीने दीड इंच शिलाई मार्जिन, तुम्ही दोन इंच पण ठेवू शकता, तसं काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण की काहींना शिलाई मार्जिन कमी लागते तर काहींना जास्त लागते, त्याच्यामुळे या पद्धतीने आपला हा बॅक साईड कटिंग झालेला आहे. आता हाच पॅटर्न ठेवून किंवा हाच हीच बॅक साईड ठेवून आपल्याला फ्रंट पार्ट कटिंग करायचा आहे. तर आज तर फिरवून घेतलं मी, हा जो पार्ट आहे जसा आहे तसाच ठेवायचा आणि चौबाजूने आपल्याला काय करायचंय, खडूच्या साहाय्याने व्यवस्थित आखून घ्यायचे. ठेवताना पण एकदम व्यवस्थित ठेवायचे, आपला जो कपडा आहे खालचा तो पण हलू द्यायचा नाही आणि आपलं जे बॅक साईड आपण ठेवलेली आहे बरोबर त्यानुसारच आपल्याला काय करायचं आहे, व्यवस्थित चौबाजूनी खडूच्या मार्जिनने पॉईंट आखून घ्यायचे चौबाजूनी या पद्धतीने. आता आपल्याला पहिल्या मोंढ्याचा आकार पण घ्यायचा आहे, त्या अगोदर आपण शोल्डर पाहून घेऊयात. आपलं जर जास्त झालं शोल्डर साडेपाच इंचापेक्षा तर ते आपल्याला कटिंग करून घ्यायचे. त्यानंतर हा जो अर्धा इंचाचा गॅप झालेला आहे मोंढ्यामध्ये तो फ्रंट पार्टला असतो. त्याच्यानंतर आपल्या मोंढ्याच्या बाजूला एक इंच वाढवायचे आणि खाली कमरेच्या बाजूला दीड इंच वाढवून घ्यायचे. आता ह्यानंतर आता काय करायचं आपल्याला, खालच्या बाजूने जो टक्स असतो प्रिन्सेसचा टक्स असतो तो बत्तीस छातीला साडेतीन इंचावर उंची साडेचार इंच टक्सची त्यानंतर आता जो गळ्याचा भाग आहे, आपल्या गळ्याचा जो आकार आहे तो आपल्याला किती इंचावरून घ्यायचा आहे, सव्वा दोन इंच गळा रुंदी आहे आणि खाली जी आहे ती अडीच इंच आहे. त्याचा पण आपण काय करूया, चौकोन बॉक्स तयार करून घेऊयात या पद्धतीने. गोलाकार आकार पण देऊन घ्यायचा आहे व्यवस्थित आपल्या गळ्याला. तुम्ही चौकोनी आकार पण ठेवू शकतात, पानगळा पण तिथं तुम्ही टाकू शकतात. आता आपल्याला दोन्ही बाजूने जो टक्स आहे त्याला पाऊण पाऊण इंच वाढून घ्यायचं आणि अशी बाणासारखा आकार तयार करून घ्यायचा आहे. आप अगोदर हे मोंड्याचा आकार घेऊयात, कारण की आपला जो शेप आहे तो आपल्याला व्यवस्थित द्यायला या, म्हणजे देता आला पाहिजे यासाठी. आता जो खालच्या बाजूने आपण पॉईंट टाकलेला आहे, म्हणजे जो पानाचा बाणाचा आकार केलेला आहे त्याच्यामधून आपण अर्धा इंच राऊंड शेप देऊन तो मोंढ्यातून आकार काढायचा आहे आपल्याला प्रिन्सेसचा. या पद्धतीने आपला प्रिन्स तयार झालेला आहे. आणि हा जो पुढच्या भागाला वाढवून घेतलेला आहे आपण, तिथं एक रेष मारून घ्यायची आहे. फिटिंगच्या बाजूला जर कमी पडू नये, कारण की फ्रंट पार्ट आपला कमी पडू शकतो, यासाठी आपण काय केलेलं आहे, जास्तीचं समोरच्या भागाला वाढवून घेतलेलं आहे. आणि उंची आहे तीच ठेवलेली आहे, म्हणजे पुढची बारा मध्ये एक इंच तेरा इंच, तसेच मागची पण बारा मध्ये एक इंच म्हणजे तेरा इंच. हा आपला फ्रंट पार्ट एकदम परफेक्ट काय झालेला आहे, कटिंग पण झालेला आहे. अशाच पद्धतीने तुम्ही बाकीचे पण पार्ट कटिंग करू शकतात. हा जो टक्स आहे तो मधला आपण कटिंग करून घ्यायचा आहे, पण हे जे जास्तीचं वाढवून घ्यायचं आहे ते विसरायचं नाहीये, ते घ्यायचंच कंपल्सरी. आता आपण काय करूया, ब्लाऊज पीस कटिंग करण्या अगोदर जी स्लीव्ज आहे तिची उंची पाहूयात कशा पद्धतीने आहे. खूप छोटी स्लीव्ज आहे, चार पदर केलेले आहे स्लीव्ज आपल्याला कटिंग करण्यासाठी. आता ह्या स्लीव्जला आपल्याला जॉईंट द्यायचा आहे, कारण की कपडा कमी पडतोय. आपलं फिटिंगचं माप किती, आठ इंच, मग आपल्याला पूर्ण घडी साडेआठची पाहिजे, पण इथं कमी भरती आहे. मग त्यामध्ये काय करायचं आपल्याला, ज्यावेळेस आपण स्टिचिंग करू किंवा ब्लाऊज शिवू त्यावेळेस ते जास्तीचं आपण त्याच्यामध्ये शिवून घ्यायचं किंवा स्टिचिंग करून घ्यायचं. आपल्या ब्लाऊजची जी बाही उंची आहे ती आहे अडीच इंच, मग आपण तीन इंचावर पॉईंट टाकून घेतले दोन्हीसुद्धा. हा बॉक्स तयार करून घ्यायचा. आता छोटी स्लीव्ज असल्यामुळे आपण दीड इंचावरून सुद्धा मार्क करू शकतो, जे जास्तीचे आहे तिथून पाहू शकता मैत्रिणी, दीड इंचावरून सुद्धा आपण आकार द्यायचा आहे अगोदर आपल्या बाहीला. तुम्हाला जर बाही कटिंग करता येत नसेल तर मी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची पण लिंक देईन, तिथं जाऊन ती बाही कटिंग कशा पद्धतीने केली जाते छोटी मोठी ते पण तुम्ही पाहू शकता. आता हा जो ब्लाऊज पीस आहे तुम्ही पाहू शकता एकदम छान असा आणि एकदम नेटचा कपडा आहे ना, त्याच म्हणजे नेटच आहे पण खूप छान कलर पण छान आहे आणि ब्लाऊज पण खूप छान दिसणार आहे.
आता हे कपडा आहे ना व्यवस्थित ठेवून घ्यायचा, आथरून घ्यायचा व्यवस्थित. जसं आपण अस्तर कटिंग केलेलं आहे त्यानुसार आपल्याला ते व्यवस्थित कटिंग करून घ्यायचे. हे सगळे पार्ट व्यवस्थित बसण्यासाठी व्यवस्थित कटिंग करायचे, कारण की आपली जी स्लीव्ज आहे तिला आपल्याला ना frill sleeves बनायची आहे डबल लेअरची, त्याच्यामुळे मी थोडंसं व्यवस्थितच जास्तीचा जास्त कपडा घेत नाही आहे, कारण की आपल्याला बाहीला कमी पडू नये यासाठी. तर हे बाकीचे पण पार्ट आपण कटिंग करूयात, फ्रंट पार्ट. आणि मुख्यत्वे काय करायचं, जेव्हा सिल्क कपडा असतो किंवा असं नेटचा कपडा असतो त्यावेळेस काय करायचं, आपण जो ब्लाऊज पीस असतो थोडासा लई नाही पण थोडासा जास्त कटिंग करायचा आहे, कारण की जर आपला ब्लाऊज पीस सरकला तर आपला ब्लाऊज खराब होऊ नये किंवा स्टिचिंग करताना आपलं जे कपडा कमी पडतो तो कमी पडू नये यासाठी थोडंसं जास्त घ्यायचं आहे अर्धा इंचानी. आता जी स्लीव्ज आहे तिला सुद्धा आपल्याला अस्तर पण जॉईन करायचं आहे आणि नंतर डबल लेअरची फ्रिलसुद्धा बनवायची आहे. त्यासाठी मी अशा पद्धतीने, आणि जे बाजूने आपल्याला जास्तीचं पण फ्रिल म्हणजे जी बाही आहे तिला जॉईंट द्यायचं आहे ना, त्याच्यामुळे मी बाजूला जास्तीचा कपडा ठेवलेला आहे. ज्यावेळेस अस्तर सकट बाही जॉईंट होईल त्यावेळेस आपण काय करूयात, तर पाहू शकता मैत्रिणी हा आपला फ्रिलचा ब्लाऊज एकदम परफेक्ट रेडी झालेला आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा. आणि तुम्ही जर हा व्हिडिओ पूर्ण पाहिला असेल तर खरंच तुमचं खूप खूप मनापासून धन्यवाद. चला मग भेटूया अशाच एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Tata, bye bye.
त्यावेळेस ती ट्रिक आपल्याला माहिती पाहिजे. तर आता मी हा जो ब्लाऊज आहे तो ज्या पद्धतीने ज्या बाजूने पट्टी आहे ना त्याच बाजूने पलटी करून खाली आपण नेहमीप्रमाणे
छान शिवते हो तुम्ही, मग कसं काय हे होतं?
होतं कधी कधी असं.
किंवा अर्ध्या त्याच पद्धतीने या या भागामध्ये. तर जो आहे.